अंबाजोगाई ते येल्डा रस्त्याची अत्यंत दुरावस्था झाल्याने वाहनधारक मग दुचाकी, तीन चाकी असो अथवा चार सहा चाकी, प्रत्येक वाहनांना रस्ता पार करणे तर अवघड झाले आहेच. सर्वात मोठी अडचण पद पादचाऱ्यांना येत आहे. योगेश्वरी देवीच्या मंदिरापासून काही अंतर रस्ता चांगला असला तरी पार संत मुकुंदराज स्वामी मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्याची अत्यंत दुरावस्था झाली आहे. दररोज या रस्त्यावरून सकाळ संध्याकाळ दर्शनासाठी भक्त पायी जातात. रस्त्याची ही अवस्था, तेही सध्याच्या थंडीच्या काळात किती त्रास होत असेल विचार न केलेला बरा. या रस्त्यावरून अंबेजोगाई शहरातील जेवढे ज्येष्ठ तरुण तरुणी, महिला, नागरिक सकाळ संध्याकाळ फिरायला, मॉर्निंग इव्हिनिंग वॉकला वॉकसाठी हजारो नागरिकांचे ये जा असते. याच रस्त्याच्या कडेला शहरातील सर्वात मोठी स्मशानभूमी आहे. अंत्यविधीसाठी याच रस्त्याने ये जा होते. एवढी नागरिकांची ये जा असूनही गेली अनेक वर्षापासून रस्त्याच्या दुरुस्तीचे काम का रेंगाळले समजण्यापलीकडचे आहे. कालच येल्डा येथील विठ्ठल विश्वनाथ सोळुंके नामक दुचाकी स्वाराचा रात्री रस्ता न दिसल्याने नालीत मोटरसायकल गेल्याने अपघात झाला. विशेष म्हणजे पंधरा दिवसापूर्वी याच व्यक्तीचा याच रस्त्यावर अपघात झाला होता. त्यात त्याचे दात पडले होते. रात्री दुसऱ्यांदा पुन्हा त्याच व्यक्तीचा अपघात झाला. यामुळे येल्डाकडे जाणाऱ्या दोन्हीही रस्त्याची तात्काळ दुरुस्तीची मागणी होत आहे. तसेच डी वाय एफ आय या संघटनेच्याही पदाधिकाऱ्यांनी निवेदन देणार असल्याचे समजते.
मी जगन्नाथ श्रीहरी पाटोळे, डी वाय एफ I संघटनेचा तालुका अध्यक्ष अ, या नात्याने मुकुंदराज परिसरामध्ये आम्ही आलो असता इथली रोडची अवस्था पाहिली तर खूपच अ, अवस्था इथली रोडची खराब झालेली आहे. इथून ये जा करणारे जे काही विद्यार्थी आहेत, काही ग्रामीण भाग आहे, अ, नागनाथ घाट आहे पाठीमागं, तर ह्या भागा भागातून विद्यार्थी, शेतकरी, दूध व्यवसाय करणारे बरेच लोक या रोडचे अ, ये जा करतात. कारण अंबाजोगाई हे ठिकाण ह्या ग्रामीण भागातल्या लोकांना अतिशय महत्त्वाचं ठिकाण आहे, कारण पूर्ण त्यांचं व्यवसाय अंबाजोगाई ठिकाणी आहे. अ, विद्यार्थी जे आहेत त्या विद्यार्थ्यांचं शिक्षण पूर्ण अंबाजोगाई ठिकाणी होत आहे. त्यांना इथं येण्यासाठी हा रोड अ, खूपच खराब झालेला आहे. तर शासनाने ही दखल घेतली पाहिजे, ही रोड व्यवस्थित करायला पाहिजे. आम्ही डी वाय एफ I संघटनेतर्फे जर ही रोड नाही झाला तर आम्ही आंदोलन करणार आहोत आणि शासनानं पण लक्ष देऊन ह्या रोडचे स्टॉप.
ऐतिहासिक वारसा शहर असलेले शहर आहे. येथे मुकुंदराज स्वामी मंदिर असेल, दासोपंत स्वामीचं मंदिर असेल, रेणुकाईचं मंदिर असेल, योगेश्वरीचं मंदिर असेल, घाट नागनाथ असेल, पर्यटन असल्यासारखंच एक हे प्रकारचं शहर आहे. इथे म- संपूर्ण महाराष्ट्रातून, महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा लोक इथे व्हिजिट देण्यासाठी येतात. म्हणजे अं, त्यामुळे ह्या रस्त्याची खूप आवश्यकता आहे. असे असताना देखील इथला रस्ता बऱ्याच अं, वर्षापासून हा रस्ता व्यवस्थित केलेला नाही आहे. तरी शासनानं लवकरात लवकर या रस्त्याची व्यवस्था केली पाहिजे. लोकांना त्याच्यामुळे त्रास झाला नाही पाहिजे.
ज्याप्रमाणे आमच्या दोन्ही साथी कॉम्रेड यांनी सांगितलं की अंबाजोगाई ते मुकुंदराज म्हणजे श्री क्षेत्र योगेश्वरी देवी मंदिरापासून ते मुकुंदराज इथपर्यंत येणारा जो रस्ता आहे त्याची अवस्था एकदम बिकट आणि दुविधाजनक झालेली आहे. खालील गावातून येणारे जे दुग्ध उत्पादक शेतकरी आहेत, ज्यांचं की पोट आणि त्यांचा पूर्ण उदरनिर्वाह पूर्णपणे त्यांच्या दुधाच्या व्यवसायावर आहे आणि त्यांच्यासाठी जे बाजारपेठ आहे ती अंबाजोगाई येथील आहे, त्यांना रोजची ये जा करावी लागते. त्या दो म्हणजे सकाळ आणि संध्याकाळ अशा दोन वेळेस ते दूध वाट वाटप करतात. सकाळचा प्रश्न जर आपण सोडू शकतो, ठीक आहे, मान्य रस्ता खराब आहे, पण संध्याकाळच्या बाबतीत हा रस्ताची अवस्था पूर्णपणे बिकट झालेली आहे आणि इथे दिवाबत्तीची सोय कशाच प्रकारची नाही आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये अपघात उद्भवू शकतात आणि अपघात झालेले आहेत. प्रथम द्वितीय प्रश्न असा आहे की या ठिकाणी पोलीस भरती, मिलिटरी भरती करणारे विद्यार्थी आणि युवक मोठ्या प्रमाणात तिथे तयारी करतात. त्यामुळे याच्या या ठिकाणी मोठ्या एस टीज पण जात असतात आणि जेव्हा एस टी रस्त्यावरून क्रॉस करते तेव्हा अक्षरशः विद्यार्थ्यांना कडेलोट व्हावं लागतं किंवा विद्यार्थी पडू शकतात किंवा त्यांना तयारी करायला समजा दुसरं हिल स्टेशन किंवा चांगलं ग्राउंड नाही आहे. तिसरा प्रश्न असा आहे की अंबाजोगाईला ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे आणि त्याप्रमाणे या ठिकाणी मुंबई, लातूर, औरंगाबाद किंवा संपूर्ण महाराष्ट्रातून खूप सारे भाविक भक्त या ठिकाणी येतात. खाली नागनाथाचं मुलटेनाथ नागनाथाचं मंदिर आहे, आद्य कवी मुकुंदराज स्वामी समाधी आहे, श्री क्षेत्र योगेश्वरी देवीचं मंदिर आहे आणि त्याचप्रमाणे आपल्या अंबाजोगाईचा जो पर्यटनाचा इतिहास आहे त्याला पाहता या रस्त्याची अवस्था बिकट झालेली आहे आणि त्यामुळे आपल्या पर्यटनावर याचा खूप गंभीर परिणाम दिसून येतो आणि यासाठी शासनानं त्वरित या रस्त्याच्या दुरावस्थेकडे ध्यान केंद्रित करावं आणि लवकरात लवकर होईल ती आवश्यक कारवाई करावी असं निवेदन म्हणा किंवा अशी मागणी डी वाय एफ I तर्फे D Y F I Ambajogai कमिटीतर्फे आम्ही करत आहोत. अवघ्या आठ दिवसामध्ये याच्यावर जर काही तोडगा जर शासनाने काढला नाही तर आम्ही याबद्दल एक आंदोलन करण्याचा इशारा जो कोणी याच्या संबंधित अधिकारी आहे त्यांना देत आहोत. धन्यवाद.